बिहार विजयाचा मिरजेत जल्लोष भाजप कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडला भाऊ बापूंनी हलगीवर ठेका धरला मिठाई वाटप व वा फटाक्यांची आतिशबाजी पप्पूच्या खोट्या प्रचाराचा काही फरक पडला नाही काँग्रेसने दुकान बंद करावे आमदार सुरेशभाऊ खाडे बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएला मिळालेल्या प्रचंड यशाचा उत्साह आज मिरजेतही पाहायला मिळाला भाजपच्या वतीने आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांच्या कार्यालयासमोर मोठा जल्लोष करण्यात आला फटाक्यांची आतिशबाजी मिठाई वाटप आणि ढोलताशांच्या गजरात कार्यकर्त्यांनी विजयाचा आनंद व्यक्त केला यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे व ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी हलगीवर ठेका धरत उत्साह वाढवला तर सौ सुमनताई खाडे माजी महापौर संगीता खोत भाजपा महिला जिल्हाध्यक्षा स्वातीताई खाडे शोभाताई तोडकर यांनी फुगडी खेळत बिहारमधील विजयाचा आनंद साजरा केला दरम्यान काँग्रेसच्या पप्पूच्या खोट्या प्रचाराला जनता बळी पडली नाही असा टोला लगावत काँग्रेसने आता त्यांचे दुकान बंद करावे अशी कठोर प्रतिक्रिया आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी दिली विजय साजरा करण्यासाठी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची गर्दी झाली होती यामध्ये अनघा कुलकर्णी ज्योती कांबळे अनिता हारगे मोहन वाटवे बाबासाहेब आळतेकर उमेश हारगे जयगोंड कोरे विलास देसाई विक्रम पाटील शशिकांत वाघमोडे धनंजय कुलकर्णी यांसह असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा सहभाग होता आज देशामधला ऐतिहासिक विजय बिहारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळाला एन डी एनं जवळजवळ दोनशे पार करायचा प्रयत्न झालेला आहे आता एकशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवपर्यंत आता गेलेली आहे अजून अजून निकाल बाकी आहेत तर त्या निकालाच्या माध्यमातून दोनशे पार करेल असा सगळ्यांचा विश्वास आहे हे जे घडलं गेलं लोकसभेला काँग्रेस आणि इतर पक्षांनी मित्रपक्षांनी एक निगेटिव्ह प्रचार तिने केला आणि निगेटिव्ह प्रचार केल्यानंतर हे चुकीचं झालं हे सगळ्या जनतेच्या मनात आलं आणि जनतेनं त्याचा निकाल महाराष्ट्राची विधानसभा असू हो द्या किंवा आता बिहारची विधानसभा असू हो द्या यामध्ये दाखवून दिलं की खोटं बोलून रिटून बोलून मतं घेता येत नसतात त्या पद्धतीनं हा एक करिश्मा आज बिहारच्या जनतेनं इथं दाखवून दिला त्याबद्दल मी लोकप्रतीय नात्यानं बिहारच्या सगळ्या जनतेना बंधूना आणि सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींना मी सगळ्यांना धन्यवाद देतो मी त्यांचे पहिले आभार मानतो <laughs> हा करिश्मा हितेश कुमार असतील आणि मोदी साहेब असतील यांच्या माध्यमातून हा करिश्मा घडला गेला शेवटी जनता ही विकासाला भावलेली आहे विकासाच्याच पाठीमागे राहते हे जनतेने दाखवून दिलं आणि मोदी साहेबांनी जो बिहारमध्ये विकास केला नितीश कुमारने जो विकास केला त्या माध्यमातून जनतेनं ह्यांना कौल दिलेला आहे आणि मोठ्या बहुसंख्येनं कौल दिलेला आहे आज जे आपल्या देशाचे एक नेते पप्पू हे म्हणत होते की निगेटिव्ह आहे मतदान चोरतात हे करतात ते करतात पण आज पाच सीटच्या वर काँग्रेस जाऊ शकलं नाही आहे आज चार सीटवर थांबलेलं आहे अजून कमी होतील त्यांच्या एक दोन सीट मिळाल्या तर मेहरबानी असं मला वाटतं त्यामुळं काँग्रेसनं आत्मपरीक्षण करावं आणि जर हे आता देशात चालत नसेल तर काँग्रेसनं आपलं दुकान बंद करावं आणि शांत बसावं ही माझा आदेश असेल आज मी विनंती असेल कारण आता चालत नाही आणि ह्याचाच परिणाम आता निश्चित महाराष्ट्रामध्ये जल्लो चालला आहे सगळ्या भागातून भागा तालुक्या तालुक्यातून जल्लो चाललेला आहे आणि त्या जल्लोषाच्या माध्यमातून येणाऱ्या जे स्थानिक निवडणुका आहेत आता त्या निवडणुका निश्चितच भाजप आणि महा आघाडी महायुती महायुती ही ताकदीनं काढेल आणि त्या माध्यमातून निश्चितच महाराष्ट्राचे पण हे स्थानिक स्थाच्या निवडणुकीचे निकाल तुम्हाला बघायला मिळतील त्याचबरोबर महानगरपादचे निकाल बघायला मिळतील आता तर हे फक्त बिहारमध्ये झालेलं आहे आणि बिहारमध्ये दे गेल्यानंतर देवेंद्र फडणवीस प्रचारला गेले होते एकनाथ साहेब प्रचारला गेले होते गिरीश महाजन प्रचारला गेले होते आमचे तावडे साहेब तर तिथं बिहारचे प्रभारी आहेत तिथं आणि ह्यांनी हा करिश्मा तयार केला आणि हिथं जाऊन जे लाडक्या बहिणीला जसं महाराष्ट्रामध्ये जसं योगदान दिलं लाडक्या बहिणींनी जे आशीर्वाद दिले त्याच पद्धतीनं बिहारच्या सगळ्या लाडक्या बहिणींनी आशीर्वाद दिले एक्कावन बावन्न टक्के मतदान हे एकाहत्तर एकाहत्तर टक्के एकाहत्तर टक्के मतदान हे महिलांचं झालं कारण हा करिश्मा हा करिश्मा तिथल्या माता बहिणींनी दाखवलेला आहे त्यामुळे हे संपादन केलं त्याबद्दल मी नरेंद्र मोदींना नितेश कुमारजींना तावडे साहेबांना एकनाथ साहेबांना आणि आपले सर्वांचे लाडके देवाभव त्यांना मी धन्यवाद मानतो आभार मानतो परत एकदा बिहारच्या सर्व मतदारबंधूंचं माता बहिणींचं मी आभार मानतो आम आमचा जो विश्वास ठेवला त्याला कुठेही भाजप कमी पडणार नाही इंडिया कमी पडणार नाही आणि हिथून थोडं बा बिहार हे मार्गावर स्पीड न जाईल एवढं मला विश्वास वाटतो धन्यवाद